नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डी के नॉलेज यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चार एप्रिल दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कोणत्या खेळाडूतील खेळाडू वंदना कटारिया यांनी निवृत्तीची घोषणा केली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे हॉकी. कोणत्या राज्याने झज्जर बोचोली वन्यजीव अभयारण्य त्यांच्या पहिल्या बिबट्या सफारी म्हणून विकसित करण्याची घोषणा केली आहे? याचे योग्य उत्तर आहे पंजाब. अणु अभियानांतर्गत भारताने दोन हजार पंचेचाळीसपर्यंत किती गिगावॅट अणुऊर्जा निर्माण करण्याचे लक्ष्य ठेवले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे शंभर गिगावॅट्स. हरुण ग्लोबल रिच लिस्ट दोन हजार पंचवीसनुसार जगातील सर्वात जास्त अब्जाधीश कोणत्या देशात आहेत? योग्य उत्तर आहे अमेरिका. दरवर्षी खाण जागृतीसाठी आंतरराष्ट्रीय दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे चार एप्रिल. दोन हजार पंचवीसच्या आशियाई कुस्ती चॅम्पियनशिपमध्ये भारताचे एकमेव सुवर्णपदक कोणी जिंकले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मनीषा भानवाला. केंद्रीय पर्यावरण राज्यमंत्री भूपेंद्र यादव यांच्या मते गेल्या पाच वर्षात भारतात किती आशियाई सिंहांचा मृत्यू झाला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सहाशे एकोणसत्तर. मियामी ओपन दोन हजार पंचवीसमध्ये महिला एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे आर्याना. शिक्षण आणि पोषण चांगले खाण्यास शिका हा अहवाल कोणी प्रकाशित केला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे युनेस्कोने. कोणत्या देशाच्या सरकारने अफगाण निर्वासितांना अटक करून हद्दपार करण्याचे आदेश दिले आहेत? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पाकिस्तान. भारतात पहिल्यांदाच कोणत्या राज्याने मोफत तांदूळ योजना सुरू केली आहे? याचे योग्य उत्तर आहे तेलंगणा राज्यात. सहावी बिमस्टेक शिखर परिषद कोणत्या देशात आयोजित करण्यात आलेली आहे? या प्रश्नाचे कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला उत्तर द्यायचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. काही चुकले असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.